नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये म्हणजे हरवलेली व्यक्ती किंवा वस्तू भाग 1 आणि हरवलेली वस्तू किंवा व्यक्ती भाग 2 मध्ये ज्योतिषशास्त्रानुसार हरवलेल्या किंवा चोरीला गेलेल्या किंवा विस्मरण झालेल्या वस्तूचा किंवा हरवलेल्या पळून गेलेल्या व्यक्तीचा विचार कसा करावा, त्या संदर्भातील विचारात घेण्यात येणारे भाव, त्याचे कारकग्रह, त्याचे नियम व त्या नियमामागील शास्त्रीय विचारसरणी यांची आपण ओळख करून घेतली. त्या नियमामध्ये आपण इत्थशाल योगाबद्दल ऐकले, पण इत्थशाल योग म्हणजे काय व तो पाहायचा कसा याची आज आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. चला तर मग जाणून घेऊया इत्थशाल योगाबाबत. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. तसेच अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओजवळ सबस्क्राईब बटनवर क्लिक करून हे चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल मागे आपण ग्रहयोग या भागामध्ये कुंडलीतील होणारे काही महत्त्वाचे योग अभ्यासले. योग म्हणजे दोन ग्रहांमधील असलेला संबंध होय. हा संबंध राशीमुळे निर्माण होऊ शकतो, दृष्टीमुळे निर्माण होऊ शकतो, नक्षत्रामुळे सुद्धा निर्माण होऊ शकतो. जसे आपण राशी परिवर्तन किंवा अन्योन्य योगाविषयी शिकलो की एक ग्रह ज्या राशीत असेल त्या राशीचा अधिपती त्या ग्रहाच्या राशीत असता, म्हणजे ग्रह एकमेकांच्या राशीत असता अन्योन्य योग होतो. तसेच एकमेकांच्या नक्षत्री असताना सुद्धा नक्षत्र अन्योन्य योग होत असतो. असो, आज आपला तो विषय नाही. आज आपण फक्त इत्थशाल योगाविषयी माहिती करून घेणार आहोत. हा योग प्रश्नशास्त्रामध्ये खूप महत्त्वपूर्ण आहे. आता हा योग का महत्त्वपूर्ण आहे हे थोडक्यात पाहू. कोणताही प्रश्न पाहत असताना सर्वप्रथम कोणत्या ग्रहास महत्त्व येत असेल तर तो आहे लग्नेश. कारण जातकाचा प्रश्न हा स्वतःविषयी असतो. जसे मला धन मिळेल का, माझे लग्न होईल का, मला संतती होईल का, माझे अमुक कार्य होईल का वगैरे. म्हणजे कार्य कोणतेही असले तरी शेवटी त्याचे फळ हे जातकाला म्हणजे लग्नेशाला मिळणार असते. माझी वस्तू होईल का? वस्तू कोणाची तर माझी म्हणजे जातकाची. जातक म्हणजेच लग्नेश. जर लग्नेशच नसेल तर इतर गोष्टींना महत्त्व नाही. त्यामुळे लग्नेश हा प्रश्नशास्त्रात खूप महत्त्वाचा असतो. काही प्रश्न हे लग्नेशास दुय्यम ठरवतात.
म्हणजे काही प्रश्नात लग्नेश हा गौण ठरतो, जसे माझ्या मुलीचा विवाह होईल का किंवा माझ्या भावाला नोकरी लागेल का वगैरे. कारण जातकाने स्वतःविषयी प्रश्न न विचारता आपल्या जवळच्या नात्यातील व्यक्तीविषयी प्रश्न केलेला असतो. परंतु त्याही परिस्थितीत आपण ज्या व्यक्तीविषयी प्रश्न विचारला आहे तो भाव लग्न समजून प्रश्न पाहतो. उदाहरणार्थ, माझा मुलगा आजारातून बरा होईल का या प्रश्नात आजाराचे स्थान म्हणजे षष्ठ स्थान याचा विचार न करता आपणास दशम स्थानाचा विचार करावा लागतो, कारण ते पंचमाचे षष्ठ स्थान आहे. म्हणजे पंचम स्थान हे आपण लग्न समजतो व त्यापासून षष्ठ स्थान मुलाचा आजार म्हणून दशम स्थानाचा विचार करतो. असो, हे तर तुम्हाला आता माहीतच झालेलं आहे. आता प्रश्नशास्त्रात लग्नेशानंतर महत्त्व येते ते कारेशाला. आता कारेश म्हणजे काय, तर ज्या भावाविषयी प्रश्न आहे त्या भावाचा स्वामी म्हणजेच कारेश. उदाहरणार्थ मगाचाच प्रश्न पहा, माझा विवाह होईल का, यामध्ये प्रश्न विवाहासंबंधित आहे व विवाह आपण सप्तम स्थानावरून पाहतो, म्हणून सप्तमेश हा या प्रश्नात कारेश झाला. तसेच शुक्र हा सुद्धा येथे कारेश होतो, कारण शुक्र हा विवाहाचा कारकग्रह आहे. त्याचप्रमाणे मला संतती होईल का या प्रश्नामध्ये पंचमेश व गुरु हे कारेश होतात. प्रश्नशास्त्र अभ्यासताना लग्नेश व कारेश यांचा शुभ योग प्रस्थापित होत असता उत्तर हे होकारार्थी येते व अशुभ योग होत असता उत्तर नकारार्थी येते. हे 70 ते 80% चुकत नाही. शुभ योगामध्ये युती योग, नवपंचमी योग, अन्योन्य योग, लाभ योग, दृष्टी योग येतात. परंतु या पाराशरी नियमासोबतच आपण इत्थशाल योगाचा पण विचार करायला पाहिजे. म्हणजे संतती संबंधित प्रश्नात लग्नेश हा गुरुने युक्त, गुरुने दृष्ट वा गुरुशी इत्थशाल योग करीत असेल तर उत्तर होकारार्थी द्यावे. इत्थशाल योग हा ताजिकशास्त्रातील षोडश योगापैकी एक महत्त्वाचा योग आहे. ताजिक पद्धती ही मुख्यत्वे वर्षफल कथन करण्यासाठी वापरली जाते. लग्नेश व कारेश यांचा इत्थशाल योग होत असता इच्छित फलप्राप्ती होते. तर लग्नेशाचा 6, 8, 12 या स्थानातील स्वामींशी म्हणजे त्रिकस्थानांच्या स्वामींशी होणारा इत्थशाल योग हा कार्यात येणाऱ्या अडचणी दर्शवितो.
इत्थशाल योग समजण्यासाठी तुम्हाला ग्रहगती व राशीचे स्पष्ट अंश माहिती असावे लागतात. ग्रहगती म्हणजे कोणता ग्रह मंद गती व कोणता ग्रह शीघ्रगती आहे ते माहिती पाहिजे. आपण ते शिकलेलोच आहोत की सर्वात जलदगती ग्रह हा चंद्र आहे. नंतर क्रमाने बुध, शुक्र, रवी, मंगळ, गुरु व शनी हे उत्तरोत्तर मंदगती ग्रह आहेत. इत्थशाल योगामध्ये राहू केतूचा विचार होत नाही. तर इत्थशाल योग तेव्हा होतो जेव्हा कोणतेही दोन ग्रह ताजिक पद्धतीने एकमेकांना पाहत असतील व त्या दोन ग्रहापैकी जो मंदगती ग्रह आहे तो अंशाने जास्त व शीघ्रगती ग्रह अंशाने कमी असून दोघांच्या भोग्यांशाचे अंतर हे त्या दोन ग्रहांच्या दीप्तांशाच्या बेरजेच्या अर्ध्यापेक्षा कमी असायला हवे. आलं की नाही लक्षात? आता हा नियम ऐकल्यावर कदाचित तो अवघड वाटेल, पण तसा तो मुळीच नाही. हे आपण एखादे उदाहरण पाहिले की तुमच्या चटकन लक्षात येईल. परंतु त्याआधी तुम्हाला ग्रहांचे दीप्तांश व ताजिक पद्धतीने दृष्टी समजली पाहिजे. हे आहेत ग्रहांचे दीप्तांश. जसे रवीचे 15, चंद्राचे 12 अंश, मंगळाचे 8, बुधाचे 7, गुरुचे 9, शुक्राचे 7, शनीचे 9 इत्यादी. तर ताजिक शास्त्रानुसार 3, 5, 9, 11 या मित्रदृष्टी व 1, 4, 7, 10 या शत्रुदृष्टी होत. लक्षात घ्या, या पाराश्री दृष्टी नाही आहेत. जसे या कुंडलीमध्ये रवी हा मंगळावर दृष्टी टाकत नाही किंवा मंगळसुद्धा रवीवर दृष्टी टाकत नाही, परंतु हे दोन ग्रह एकमेकापासून 5, 9 स्थानी आहेत, म्हणून यांच्यात मित्रदृष्टी होत आहे. ताजिक शास्त्रानुसार लग्नेश व कार्येश यांची मित्रदृष्टी असो किंवा शत्रुदृष्टी, जर त्यांच्या दृष्टी असून ते इत्थशाल योगात असतील तर कार्य होईल. हां, फक्त मित्रदृष्टी असता सहज कार्य होईल, लवकर कार्य होईल, तर शत्रुदृष्टी असता विलंबाने अडचणने कार्य होईल, पण होईल. परंतु फक्त दृष्टी पाहून चालत नाही, तर त्या दोन ग्रहांचे अंशसुद्धा पाहावे लागतात. जसे समजा येथे रवी हा 5 अंश आहे व मंगळ हा 10 अंशावर आहे, म्हणजे शीघ्रगती ग्रह रवी हा अंशाने कमी, म्हणजे मंगळापेक्षा अंशाने कमी व मंदगती ग्रह मंगळ हा अंशाने जास्त आहे, म्हणजे रवीचे 5 अंश त्याच्यापेक्षा ह्याचे जास्त 10 अंश आहेत. आता शीघ्रगती व मंदगती म्हणत असताना फक्त येथे रवी व मंगळ यांच्या दोघांमध्येच आपण तुलना करत आहोत. रवीपेक्षा मंगळ मंदगती आहे व मंगळापेक्षा रवी हा शीघ्रगती ग्रह आहे असे. तर पहिला नियम लागला की मंदगती ग्रहाचे अंश हे शीघ्रगती ग्रहापेक्षा जास्त आहेत व शीघ्रगती ग्रहाचे अंश हे मंदगती ग्रहापेक्षा कमी आहेत. दुसरा पण नियम लावावा लागेल. हा दुसरा नियम लागला की त्यात दृष्टीयोग होत आहे, म्हणजे पहिला नियम झाला अंशाचा, दुसरा झाला दृष्टीयोगाचा. ठीक आहे. आता तिसरा नियम आपण पाहू. या दोघांच्या दीप्तांशाची बेरीज करून त्याची अर्धी करा. रवीचे दीप्तांश 15 व मंगळाचे 8, 15 आणि 8 23, त्याचे अर्धे किती झाले? 11 अंश 30 कला. आता मंगळाचा भोग्यांश 10 व रवीचा भोग्यांश 5 यांच्यातील अंतर 10 वजा 5 बरोबर 5 अंश हे 11 अंश 30 कलापेक्षा कमी आहे, म्हणून रवी व मंगळामध्ये इत्थशाल योग झाला आहे असे आपण म्हणू. आता अजून एक उदाहरण घेऊ. या कुंडलीमध्ये गुरु व शुक्रामध्ये 3 11ची ताजिक दृष्टी झालेली आहे, म्हणजे पहिला नियम लागला. आता समजा गुरु हा 10 अंश व शुक्र हा 20 अंशावर आहे, म्हणजे या दोघांमध्ये मंदगती ग्रह गुरु हा अंशाने कमी आहे व शीघ्रगती ग्रह शुक्र हा अंशाने जास्त म्हणजे 20 अंश आहे. त्यामुळे दुसरा नियम येथे लागत नाही, म्हणून इत्थशाल योग येथे होणार नाही. परंतु समजा गुरु हा 20 अंश व शुक्र हा 10 अंशावर असता दुसरा नियम पण लागतो, म्हणजे मंदगती गुरु अंशाने जास्त व शीघ्रगती ग्रह शुक्र अंशाने कमी, मग इत्थशाल योग होईल का? तर त्यासाठी तिसरा नियम सुद्धा पूर्ण व्हायला हवा. गुरु व शुक्राचा दीप्तांशाची बेरीज आपण करू, ती येते गुरुचे दीप्तांश 9 अधिक शुक्राचे दीप्तांश 7 बरोबर 16, त्याची अर्धी म्हणजे 8 अंश.
सांगून सांगून थकलो. पाहिजे. मग आधी बँकिंग नसेल नाही.
आता शुक्राचे भोग्यांश 10 व गुरुचे भोग्यांश 20
तक्रार बँकेकडे नोंदवा. 30 दिवसात न झाल्यास
यातील फरक 20 वजा 10 म्हणजे 10 अंश आहे, म्हणजे दीप्तांशाच्या बेरजेच्या अर्ध्याहून जास्त आहे, म्हणून हा पण इत्थशाल योग होणार नाही.
तेव्हा आधी बँक, मग CMS बघूया. सांगते.
परंतु समजा गुरु हा 17 अंश व शुक्र हा 10 अंश असता दोघांच्या भोग्यांशातील अंतर हे 17 वजा 10 बरोबर 7 अंश आले असते, त्यामुळे तेथे इत्थशाल योग होतो. अजून एक, इत्थशाल योगात शीघ्रगती ग्रह हा मंदगती ग्रहाशी योग करण्यास पुढे जात असतो, त्यामुळे भविष्यात ती घटना घडेल असे आपण म्हणतो. परंतु जर येथे समजा शुक्र वक्री असेल तर तो गुरुकडे न जाता मागे प्रवास करेल, त्या केसमध्ये पण इत्थशाल योगाचे फळ मिळत नाही. आशा आहे इत्थशाल योगाबद्दल तुम्हाला माहिती आता कळाली असेल. आज येथेच थांबू. धन्यवाद.